परमपूज्य श्री माताजी निर्मलादेवी यांच्या कृपेत सहज संगीत बरोबर कुंडलिनी जागृती आत्मसाक्षात्कार अनुभूतीचा कार्यक्रम कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात बालकलाकार कुमारी मानवी हिच्या गणेश वंदना नृत्याने करण्यात आली. सुरेश अण्णा पाटील यांच्या हस्ते आर्यन शुक्ला याचा सत्कार केला. या कार्यक्रमात नाशिक येथील आर्यन नितीन शुक्ला याचा सत्कार करण्यात आला. त्याचे नाव ह्युमन कॉम्प्युटर म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आलेला आहे. हा नाशिकचा गौरव आहे. तसेच संपूर्ण सूत्रसंचालन प्रतिभा देवरे यांनी अतिशय सुंदर रीतीने केले. या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन प्रमुख वसंत काळे, बाळासाहेब भोळे, रवींद्र गुजर, अतुल चव्हाण, विजय पवार, कैलास पाटील यांचे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी यांनी केले. म्युझिक ऑफ स्पिरिट प्रोग्राम आणि आत्मसाक्षात्कार असे कार्यक्रम सहज योग नाशिक परिवारतर्फे गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून आयोजित केले जात आहेत. म्युझिक ऑफ स्पिरिट कार्यक्रमात अन्ना रोणीकर, एलेना समेज, इरिना पॅरेझोबा, डालता लाव्हारा, क्रिशन डेनवाल, सचिन सैनी, आकाश बैरागी, बायोलिता असे सुंदर यांनी कार्यक्रम सादर करून सगळ्यांना मंत्रमुग्ध केले.
लाल लाल केसर को तिलक भाल, कुंडल दो लाल लाल, रत्न जड़ित कंगन कर, रत्न जड़ित कंगन कर, सोहत है न्यारे. जय गणेश जय गणेश जय गणेश प्यारे, जय गणेश जय गणेश जय गणेश गणेश प्यारे.
दर्शन हुए तुम्हारे, इसीलिए माताजी हमको दर्शन हुए तुम्हारे. ला ला ला.
या कार्यक्रमाबाबत प्रमुख पाहुण्यांसह आयोजकांनी माहिती दिली.
आणि जेव्हा ह्या आम बिल्डर लाईन लाईनमध्ये आले आणि आमची जी क्री क्रीडाई म्हणजे पूर्वीची प्रमोटर बिल्डर असोसिएशन, तेव्हा त्यांना अध्यक्ष केलं आणि त्यांच्यानंतर मी मी अध्यक्ष झालो आणि आमची खास मैत्री होती. आणि आज आठवण आली त्यांची, बिल्डर लाईनमध्ये आले एक आणि क्री क्रीडाई म्हणजे पूर्वीची प्रमोटर बिल्डर असोसिएशन,
आणि तर निश्चित चांगला सुसंस्कृत मित्र गमावलेला आहे. परंतु क्रीडाईमध्ये पण एकदा झालेला होता आणि अतिशय सुंदर आणि लहान मुलांसाठी त्यांच्यासाठी एक क्रिएटिव्ह आहे.
तेव्हा त्यांना अध्यक्ष केलं आणि त्यांच्यानंतर मी अध्यक्ष झालो आणि आमची खास मैत्री होती. आणि आज आठवण आली त्यांची, निश्चित एक चांगला सुसंस्कृत.
Energy should be completely devoted to that specific uh, target.
मित्र गमावलेला आहे. परंतु हा क्रीडाईमध्ये पण एकदा झालेला होता आणि अतिशय सुंदर आणि लहान मुलांसाठी त्यांच्यासाठी एक क्रिएटिव्ह आहे.
The way you people are uh, performing your music uh, without understanding the language, everything, and you adopt to everything in uh, your lifetime, practice it and uh, probably mastered it more than what an any ordinary Indian can do also. So this is what I want to just highlight one aspect, that uh, Sahaja Yoga can basically help an individual to transform in a such a way that he can ex- find something which is unbelievable or excellent. There are, uh, this is the example of in front of you sitting, that people who are not aware of our culture, knowledge, uh, language, anything, are performing and uh, basically uh, creating that environment which is far uh, uh, basically uh, related to us. Uh, so that is kind of music they are generating. So this is what is possibility through Sahaja Yoga. So I will request all the people who are new to this uh, program uh, to give it a try and uh, try to explore what Sahaja Yoga is and uh, try to practice it so that you will be able to understand what exact the potential in your own life. Thank you very much.
Tour, we're going to different cities in, cities in Maharashtra, uh, Sangam, Pune, Satara.
We are Sahaja Yogis from different countries. We have come here to India to spread Shri Mataji's message, message of love, to spread Sahaja Yoga.
India, where our wonderful Sahaja Yoga, wonderful Sahaja Yoga came from in first place, from in first place, place, and visiting the places where our Guru went.
माझं नाव प्रदीप सोळसकर. आज ह्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये जो संगीत कार्यक्रम झाला, त्या संगीत कार्यक्रमासाठी रशिया, युक्रेन ह्या ठिकाणी न सहयोगी आले होते, फॉरेनर आले होते आणि त्यांनी भारतीय सं संगीत हे स त्याला आपण शास्त्रीय संगीत म्हणू शकतो, अभंग ह्या माध्यमातून लोकांना हा त्याच्या माध्यमातून आत्मसाक्षात्काराची अनुभूती दिली. आणि हा जो सहजयोग आहे आत्मसाक्षात्कार, हा श्री माताजी निर्मला देवी यांनी एकोणीसशे सत्तर साली चालू करून संपूर्ण जगामध्ये आज जवळजवळ एकशे चाळीस ते पन्नास देशामधून हा सहजयोग केला जातो. त्याच माध्यमातून म्युझिक ऑफ स्पिरिटच्या माध्यमातून ही लोकरीच्या माध्यमातून ही लोकं ह्या ठिकाणी आली आणि सहजयोगाचा चमत्कार, आत्मसाक्षात चमत्कार म्हणता येईल आपल्याला की ती लोकं आप आपलं शास्त्रीय संगीत गाऊ शकतात आणि त्यांनी हा आत्मसाक्षात्कार नाशिककरांना पण देऊ केला की जे आपले आपला धरोहर आहे, आपला आपली आपल्या भूमीमध्ये हा जो ज्ञानेश्वर महाराज सांगितलेला योग आहे तो संपूर्ण जगामध्ये पसरला आणि ते जग आता ह्या आपल्या योगाकडे पाहत आहे आणि भारतातूनच ह्याची प्रगती होणार आहे अध्यात्माची आणि ते प्रत्येक मानवाने स्वीकारावी ही त्यांची इच्छा होती आणि त्या इच्छेच्या माध्यमातून त्या आज आज नाशिकमध्ये आलेत आणि हा कार्यक्रम त्यांनी आपल्यासमोर प्रस्तुत केलेला आहे. भा भारतीय शास्त्रीय संगीत, त्यामध्ये जे नाट्यसंगीत असो, गवळण असो किंवा शास्त्रीय संगीत असो, ह्या माध्यमातून लोकांना इथं संगीताची च्या माध्यमातून आत्मसाक्षात्काराची अनुभूती दिली. श्री माताजी निर्मला देवींनी एकोणीसशे सत्तर साली हा सहजयोग चालू केला होता आणि तो सहजयोग आज जगाभरामध्ये एकशे चाळीस देशात एकशे चाळीस देशात लोक करतायत, त्याचा अनुभव घेत आहेत आणि त्याच अनुभवातून ही जी रशिया आणि युक्रेनची टीम ह्या ठिकाणी आली आणि तीच आपल्याला आज भारतीय संस्कृती शिकवते. त्यांचा जर पेहराव बघितला असता तर सगळे लोक साडीमध्ये आहेत, कपाळाला कुंकू लावलं आहे, जे आपलं संस्कृती आहे महाराष्ट्रीयन भारतीय संस्कृती ती त्यांनी स्वीकारली आणि केवळ हा जो सहजयोग आहे सहजयोगाच्या माध्यमातून त्यांनी संस्कृती स्वीकारली आणि हा आणि हा हा जो सहजयोग आहे संपूर्ण जगामध्ये श्रीमाता निर्मला देवींनी स्वतः सुख, शांती आणि समाधान ह्यासाठी जगभर पसरलेला पसरवलेला आहे.
या कार्यक्रमाचा शेवट वंदे मातरम या गीताने परदेशी कलाकारांच्या गायनाने करण्यात आला. हे फारच विशेष बाब होती. एकंदरीत हा कार्यक्रम सर्व साधकांना आणि श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून गेला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्यांमध्ये मुंबईचे श्री प्रदीप सोलस्कर आणि दत्ता खैरे हे हजर होते. तसेच वर्षा भालेराव, माजी नगरसेविका सुरेश पाटील, माजी नगरसेवक प्राध्यापक श्री आणि सौ नागरगोजे, डॉक्टर श्री जावळे, माजी सिव्हिल सर्जन अनिल भालेराव, भाजपा विधानसभा अध्यक्ष नवीन साधक आणि नाशिक सहज योग परिवारमधील अनेक सदस्य उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहित गाडक गायकवाड, नाशिक.